एक नोव्हेंबर अ, काळा दिवस या पार्श्वभूमीवरती अ, मार्केट पोलीस स्टेशनचे अ, पोलीस निरीक्षक यांनी डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस यांच्याकडे सव्वीस तारखेला एक कंप्लेंट दाखल केली की महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते माजी आमदार मनोहर किनेकर, प्रकाश मरगाळे व मालोजी आष्टीकर यांच्यामुळे शहरात शांतता भंग होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांच्यावरती शांतता भंग होऊ नये यासाठी कारवाई करावी. त्यांचं कंप्लेंटची दखल घेऊन डेप्युटी कमिशनर ऑफ पोलीस यांनी अ, या तिघांना काल नोटीस जारी केली आणि आज सकाळी अ, वैयक्तिकरित्या तुम्ही तिघंजण हजर राहून पाच लाखाचा बॉन्ड व तितक्याच रकमेचा जामीन द्यावा असं त्यांनी त्या आपल्या आदेशात म्हटले आहे. त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही आज हजर राहून अ, एक जामीनदार व पाच लाख रुपयाचा अ, वैयक्तिक बॉन्ड त्यांना लिहून दिलेला आहे. पण जरी जरी आम्ही त्यांना त्यांच्या आदेशाप्रमाणे केलेलं असेल तर त्याच्यामध्ये कोणत्याही लीगल बाबी त्याच्यात पूर्ण झालेल्या नव्हत्या आणि ह्या त्यांच्या आदेशाला आम्ही माननीय प्र- प्रधान जिल्हा सत्र न्यायालय यांच्यासमोर त्या नोटिसला आव्हान आव्हान देणार आहोत.